आज आपण दिवाळी स्पेशल peda बनवणार आहोत आणि या पेढ्याची चव अगदी मावा पेढ्यासारखी येणार आणि खूपच कमी साहित्यात, म्हणजे जे घरी उपलब्ध असतात त्याच साहित्यामध्ये हा peda बनणार. तर चला आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेली आहे. सर्वात आधी आपण हा दूध गरम करायला ठेवूया, म्हणजे आपल्याला या दुधाला आटवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी इथे अर्धी वाटी सुजी घेतलेली आहे. तर बघू शकता अर्धी वाटी सुजीसाठी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता आपण ही सुजी बारीक करून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे छान अशी बारीक करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही सुजी बारीक करून घेतलेली आहे. आता आपण हा दूध आहे तो दूध एका दुसऱ्या बाजूला ठेवूया. बघू शकता दूध छान असा गरम व्हायला लागलेला आहे. आता आपण याला बाजूला ठेवूया, म्हणजे दुसऱ्या गॅसवर गरम होऊ देऊया. आणि या गॅसवर आता आपण तो जो रवा आपण बारीक केलेला आहे तो भाजून घेऊया. तर त्यासाठी मी ते तूप टाकत आहे. तूप छान असं विरघळू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे रवा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता तूप छान असं विरघळलेलं आहे. आता आपण रवा भाजून घेऊया आणि रवा भाजताना स्लो गॅसवरच भाजायचा आहे आणि भाजताना परततच राहायचं आहे, नाहीतर जळू शकते. तर बघू शकता आता मी इथे रवा टाकलेली आहे. आता आपण या रव्याला भाजून घेऊया. या प्रकारे परततच राहायचं आहे. बघू शकता तुम्ही रव्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचं आहे बेसन. तर मी इथे 2 चमच बेसन टाकत आहे. बघू शकता तुम्ही बेसन टाकल्यानंतर सुद्धा छान असं परततच राहायचं आहे. या प्रकारे परततच राहायचं आहे आणि स्लो गॅसवर ठेवायचं आहे, नाहीतर जळू शकते. तर आता आपण याला असं परततच राहूया. आणि एका बाजूला बघा इकडे दूध पण म्हणजे आटायला लागलेलं आहे. बघू शकता छान असं गरम व्हायला लागलेलं आहे. आता आपण या दुधात साखर टाकून घेऊया. जेवढा रवा घेतलेला होता तेवढीच साखर टाकायची आहे, म्हणजे अर्धी वाटी साखर मी इथे टाकत आहे. साखर टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. आणि इकडे बघा रवा पण हा छान असा भाजलेला आहे, रवा बेसन. आता आपण गॅस बंद करून घेऊया. बघू शकता थोडासा लालसर कलर आल्यासारखा आलेला आहे. गॅस बंद करून घेऊया. आणि इकडे बघा दूध पण छान असं गरम व्हायला लागलेलं आहे, म्हणजे आटायला लागलेलं आहे. आणखीन छान असं आटू देऊया. आता मी इथे थोडीशी विलायची पावडर टाकलेली आहे दुधात. दुधाला आणखीन छान असं आटू द्यायचं आहे, थोडं घट्ट होऊ द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता दूध पूर्णपणे छान असं घट्ट आलेलं आहे. बघू शकता तुम्ही छान असं दूध घट्ट झाल्यानंतर आता आपण जो रवा बेसन भाजून ठेवलेला आहे तो आपल्याला या दुधामध्ये टाकून घ्यायचा आहे.
तर बघू शकता या प्रकारे मी हा रवा बेसन भाजलेला दुधात टाकलेली आहे. स्लो ते मीडियम गॅसवरच आपल्याला याला परतून घ्यायचं आहे आणि परततच राहायचं आहे जोपर्यंत घट्ट होत नाही. बघू शकता छान असं घट्ट होईपर्यंत परततच राहायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हा घट्ट व्हायला तयार झालेला आहे. आता आणखीन या मिश्रणाला छान असं घट्ट होऊ देऊया. बघू शकता आता अगदी परफेक्ट झालेला आहे. गॅस बंद केलेली आहे. आता आपण याला एका ताटात काढून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे घट्ट होईपर्यंत रवा बेसन शिजवून घ्यायचा आहे बेसनामध्ये. बघू शकता किती छान असं अगदी परफेक्ट आपला पेढ्यांचा मिश्र तयार झालेला आहे. आता आपण याचे पेढे बनवून घेऊया. तर खूपच सहजासहज हे पेढे बनवून जातात. जेवढा peda बनवायचा आहे तेवढा घ्यायचा आहे हातामध्ये आणि छान असं गोल गोल करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पेढ्याचा आकार द्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही लहान मोठा साईज कसंही करू शकता, आकार पण तुम्ही तुमच्या इच्छेने देऊ शकता. तर मी इथे किशमिश लावलेली आहे, तुम्ही तुमच्यानुसार काजू बदाम वगैरे लावू शकता. सर्व पेढे बनवून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर इथे 12-13 पेढे बनवून झालेले आहेत. आता मी तुम्हाला एक peda तोडून दाखवते. तर बघू शकता अगदी परफेक्ट मावा पेढ्यासारखी टेस्ट येणार या पेढ्याची आणि बघू शकता तुम्ही किती मस्त झालेला आहे, अगदी परफेक्ट. तुम्हाला असं वाटणार नाही की हा peda माव्याचा नाही आहे, अगदी mava pedha खाल्ल्यासारखाच वाटणार. तर तुम्ही पण एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.